नमस्कार, मी vikrambhave Ulattapasani या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मंडळी, या चॅनलवर dabholkar कोण होते या विषयाचा पहिला भाग आपण यापूर्वी पाहिला. आता आपण दुसऱ्या भागाकडे वळत आहोत. तत्पूर्वी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की कृपा करून या चॅनलला आणि या चॅनलवरच्या व्हिडिओना अधिकाधिक शेअर करा. लाईक आणि सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल, पण शेअर करा. कारण एक हिंदुत्ववादी असल्यामुळे नरेंद्र दाभोळकर हत्येच्या प्रकरणात मला गोवलं गेलं आणि त्यामुळे मी आणि माझ्या कुटुंबियांनी जे काही भोगलं ते प्रत्येक हिंदूपर्यंत आणि प्रत्येक हिंदुत्ववाद्यापर्यंत पोचलं पाहिजे. याचसाठी माझी आपल्याला ही विनंती आहे. आपण आता दुसऱ्या भागाकडे वळू. तत्पूर्वी पहिल्या भागाचा थोडक्यात एक मागोवा घेऊ. पहिल्या भागात आपण पाहिलं की नरेंद्र दाभोळकरांच्या हत्येनंतर केवळ अर्ध्या तासाच्या आत तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी असं विधान केलं की या हत्येमागे उजव्या विचारसरणीच्या लोकांचा हात आहे आणि मग तपासाची दिशा निश्चित झाली आणि खऱ्या अर्थाने तपास उद्ध्वस्त झाला. आज दुसऱ्या भागात मी एका वेगळ्या विषयावर आपल्याशी चर्चा करणार आहे. मंडळी, या सगळ्याला सुरुवात झाली 25 मे 2019 या दिवसापासून. त्या दिवशी मला CBIच्या कार्यालयात चौकशीसाठी म्हणून बोलावलं गेलं. तिथे गेल्यानंतर मला कळलं की ॲडव्होकेट संजीव punalekar, जे हिंदू विधिज्ञ परिषदेचे राष्ट्रीय सचिव आहेत, त्यांनासुद्धा चौकशीसाठी बोलावलं होतं. आम्हाला वेगवेगळ्या खोल्यांमध्ये बसवलं गेलं. संध्याकाळी 4 वाजण्याच्या सुमारास CBIचा तपास अधिकारी सुभाष रामरूप सिंग यांनी मला त्याच्या केबिनमध्ये बोलावलं आणि मला सांगितलं की तुम्ही ज्यांच्याबरोबर काम करता त्या ॲडव्होकेट punalekar यांना मी आधीच अटक केलेली आहे. तुम्ही त्यांच्या विरोधात साक्ष देत असाल तर तुम्हाला सोडतो. मी खोटी साक्ष द्यायला नकार दिला आणि मी या खटल्यातला आरोपी बनलो. माझ्या अटकेचा पंचनामा तयार झाला आणि त्यानंतर मी सुभाष रामरूप सिंग याला विचारलं की बाबा, मला अटक केली या प्रकरणात इथपर्यंत ठीक आहे, पण 2013 सालची ही घटना, 2016 साली तुम्ही वेगळे शूटर दाखवले, 2018 साली वेगळे शूटर दाखवले, आता 2019 सालाच्या मेमध्ये तुम्ही मला या प्रकरणात अटक करत आहात, माझ्या अटकेला आधार तरी काय? तेव्हा सुभाष रामरूप सिंग मला म्हणाला की या प्रकरणातला एक आरोपी शरद कळसकर याच्या कर्नाटक राज्यातील दुसऱ्या केसमधल्या कबुली जबाबाच्या आधारे आम्ही तुम्हाला इथे अटक करत आहोत. ॲडव्होकेट punalekar यांच्यासोबत काम करत असल्यामुळे तो कबुली जबाब कधीचा होता हे मला माहीत होतं. त्यामुळे मी सुभाष रामरूप सिंगला विचारलं की बाबा, ज्या कबुली जबाबाच्या आधारे तुम्ही मला आज इथे अटक करताय तो कबुली जबाब ऑक्टोबर 2018 मधला आहे आणि तुम्ही मला आज 7 महिन्यांनी अटक करताय. इतक्या महत्त्वाच्या केसमध्ये इतक्या विलंबाने अटक का? कारण जेव्हा जेव्हा दाभोळकर खटल्याविषयी बोललं जातं तेव्हा तेव्हा दाभोळकरांची हत्या म्हणजे पुरोगामित्वाला खड्ड्यात घालणारी घटना, लोकशाहीची हत्या करणारी घटना वगैरे वगैरे बोललं जातं. मग इतक्या महत्त्वाच्या घटनेतील आरोपीला 7-7 महिने तुम्ही अटकच करत नाही असं का?
त्याचं उत्तर द्या. त्यावर सुभाष रामरूप सिंग म्हणाला की बाबा तू कोण बे मला विचारणारा आणि तुझ्या प्रश्नाला उत्तर द्यायला मी बांधील नाही. मी म्हणलं ठीक आहे, हिंदुत्ववाद्याच्या प्रश्नाला उत्तर द्यायला CBI बांधील नसेल, पण कोर्टाला उत्तर द्यायला तर CBI बांधील असेल, त्यामुळे ह्याला काय वल्गना करायच्या ते करू द्या. म्हटलं कोर्ट तुला विचारेल तेव्हा सांगशीलच ना काय ते. मी असा प्रश्न जेव्हा सुभाष रामरूप सिंगला विचारला की कोर्टाने तुम्हाला हे विचारलं तर काय उत्तर द्याल, तेव्हा सुभाष रामरूप सिंग मोठ्या मगरुरीत म्हणाला की vikrambhave यांना अटक करायला 7 महिने विलंब का झाला हा प्रश्न सुभाष रामरूप सिंग निवृत्त होईपर्यंत सुभाष रामरूप सिंग याला या देशातलं कुठलंही न्यायालय विचारणार नाही. मी म्हणलं याला काय वल्गना करायच्यात ते करू दे, शेवटी न्यायव्यवस्था स्वतंत्र आहे, सक्षम आहे, त्यामुळे न्यायालय ह्याला विचारेल आणि ह्याला काहीतरी उत्तर द्यावंच लागेल. पुढे आम्हाला रिमांडसाठी नेलं गेलं. 10 दिवस 11 दिवस मी CBIच्या कोठडीत होतो. त्यानंतर 6 महिन्यांनी आरोपपत्र दाखल झालं. असं करत करत 31 डिसेंबर 2022 या दिवशी सुभाष रामरूप सिंग निवृत्त झाला. आणि मंडळी, दुर्दैवाने मला हे सांगावं लागतं की सुभाष रामरूप सिंग ज्या वल्गना करत होत्या की सुभाष रामरूप सिंग निवृत्त होईपर्यंत कोर्ट त्याला हा प्रश्नच विचारणार नाही, दुर्दैवाने त्याच्या वल्गना खऱ्या ठरल्या. मला कुठल्याही न्यायालयावर किंवा न्यायव्यवस्थेवर टीका करायची नाही, पण एक लोकशाहीचा केंद्रबिंदू जो लोक, सर्वसामान्य माणूस जो मी आहे, माझ्या व्यथा तरी किमान व्यक्त करायचं स्वातंत्र्य मला ही घटना देत असावी अशा समजातून मी हे आपल्याशी बोलतोय. मंडळी, 25 मे 2019 या दिवशी सुभाष रामरूप सिंगनी केलेल्या या वल्गना, 31 डिसेंबर 2022 या दिवशी सुभाष रामरूप सिंग निवृत्त झाला. या 3.5 वर्षाच्या काळात कुठल्याही न्यायालयाने सुभाष रामरूप सिंग याला हा प्रश्न विचारला नाही की विक्रम भावेला अटक करायला 7 महिने विलंब का झाला. आणि आता तर मला दुर्दैवाने हेही म्हणावं लागतंय की सुभाष रामरूप सिंग निवृत्त झाल्यानंतर पुढे अजून 3 वर्ष झाली, खटला संपेपर्यंत सुभाष रामरूप सिंग याला हा प्रश्न या देशातल्या एकाही न्यायालयाने विचारला नाही. मग हे सगळं ज्या दाभोळकरांसाठी केलं जातं, करू दिलं जातं, करत असताना उघड्या डोळ्यांनी पाहिलं जातं आणि कुणीच त्याविषयी काही बोलत नाही, मग त्यावेळेला प्रश्न पडतो, अरे कोण होते हे दाभोलकर एवढे की इतकं सगळं धडधडीत चालू दिलं जातं. मंडळी, तुर्तास इथेच थांबतो. पुढच्या भागात भेटूया एका नवीन मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी आणि दाभोलकर कोण होते या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी. तोपर्यंत इथेच थांबतो. नमस्कार. जय हिंदू राष्ट्र.